नमस्कार. सर्व महिने विशेष मानले जातात, परंतु श्रावण महिना अन्यसाधारण महत्त्व आहे. श्रावणात अनेक सणावार साजरे होतात. सुरुवात होते ती नागपंचमीपासून. श्रावण महिन्याच्या चतुर्थी तिथीनंतर दुसऱ्या दिवशी नागपंचमी साजरी होते. संपूर्ण श्रावण महिना हा महादेवांना समर्पित असतो, परंतु श्रावणी सोमवारी आणि सणावाराच्या दिवशी महादेवाची पूजा करणं खूप खास मानलं जातं. नागपंचमीला तर नागदेवतेसह महादेवांना आवर्जून पूजावं, कारण नाग हा महादेवाचा सर्वात प्रिय दागिना असतो असे म्हणतात. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी तिथी 9 ऑगस्टला रात्री 12:36 वाजता सुरू होऊन 10 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 3:14 वाजता संपेल. उदय तिथीनुसार 9 ऑगस्टला नागपंचमी साजरी होईल. या दिवशी सकाळी 6:01 वाजल्यापासून 8:37 वाजेपर्यंत पूजेसाठी शुभ मुहूर्त आहे. विशेष म्हणजे याच दिवशी शिववास, सिद्धी, बालव करणे इत्यादी अद्भुत योग जुळून येणार आहेत. त्यामुळे या सुवर्ण योगाच्या दिवशी केलेल्या उपवासातून अत्यंत शुभ फळ प्राप्त होईल. नागपंचमीला शिवयोग निर्माण होणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. शिवाय या दिवशी दुपारी 1:46 वाजेपर्यंत सिद्धियोग असेल. त्यामुळे या दिवशी महादेवाची मनोभावे पूजा केल्यास आयुष्यातले सर्व अडचणी हळूहळू दूर होतील. त्याचबरोबर नागपंचमीला निर्माण होणाऱ्या बल आणि बलव योगात भगवान शिव आणि नागदेवतेची पूजा केल्याने उत्तम फलप्राप्ती होते असे म्हणतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.